जिल्हास्तरीय उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा निवडी खुर्द येथील उच्चश्रेणी मुख्याध्यापक श्री डी. जी. चौधरी यांना त्यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याची दखल घेऊन दरवर्षी परभणी जिल्हा परिषदेतर्फे 5 सप्टेंबरला दिला जाणारा जिल्हास्तरीय उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार सोहळ्याचे वितरण शनिवार दिनांक 29 मार्च रोजी भाग्यलक्ष्मी लॉन्स, नांदखेडा रोड, परभणी येथे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक श्रीमती नतिशा माथुर तसेच शिक्षण अधिकारी सुनील पोलास, डायटचे प्राचार्य विकास सलगर, शिक्षणाधिकारी योजना संजय ससाने, गटशिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख व जिल्ह्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनी यांच्या उपस्थितीत मानचिन्ह, प्रमाणपत्र व साडी देऊन सपत्नीक सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.